नमस्कार, मी कविता. ही आपल्या किचन गार्डनमधील पिवळ्या कलरची जास्वंदी आहे आणि हे झेंडूचे पिवळ्या कलरचे फुलं. आपल्या स्वामींना पिवळ्या कलरची फुलं आवडतात, म्हणून आपल्या किचन गार्डनमध्ये मी ही पिवळ्या रंगाची फुलं लावली आहेत. आपण एक तरी पिवळ्या कलरचं फूल आपल्या गॅलरीत किंवा टेरेसवर लावायला पाहिजे. आपल्या किचन गार्डनमधील देसी टमाटर आहेत. अजून पिकली नाहीत पण भरपूर लागलेले आहेत. पानांचा कलरही हिरवा आणि टमॅटोचा म्हणून दिसत नाही, म्हणून मी असे वरती करून तुम्हाला दाखवत आहे. किचन गार्डनमधील तिसरी भाजी वालच्या शेंगा आहेत. ग्रो बॅगमध्ये लावल्यावर सुद्धा किती छान आल्या आहेत बघा आणि एकदम लांब लांब आहेत. ग्रो बॅगची साईज चांगली मोठी घेतली तर आपल्याला भरपूर वालीच्या शेंगा मिळतात. त्यांना फूल पण चालू आहे अजून. मला घरीच वालच्या शेंगा मिळून जातात. मार्केटमधून शेंगा आणण्याची गरज पडत नाही. डायबिटीस आणि वजन वाढीचे प्रॉब्लेम आहे त्यांनी वालच्या शेंगा जरूर खायला पाहिजेत. भाजीमध्ये प्रोटीनही भरपूर प्रमाणात असते. वालच्या वेलीवर मावा रोग जास्त पडतो. याच्यावर आपल्या लिंब ऑइलचा स्प्रे तीन दिवस लगातार केला तर हा मावा निघून जातो. आपल्या किचन गार्डनमधील चौथी भाजी ही कोथिंबीर आहे. बघा किती छान कोथिंबीर आली आहे. ही कोथिंबीर मी एका टपामध्ये लावली आहे. हे असो या रवा, कोथिंबीरशिवाय आपल्या कुठल्याही जेवणाला चव येत नाही, म्हणून आपल्या किचन गार्डनमध्ये कोथिंबीर तर लावायलाच हवी. ही आपली देशी कोथिंबीर आहे. आपल्या किचन गार्डनमधील पाचवी भाजी ही पोकळ्याची भाजी आहे. भाजीला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तुमच्याकडे या भाजीचे नाव काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. मध्ये लावल्यावर सुद्धा किती छान मस्त हिरवीगार आणि मऊसूत पोकळ्याची भाजी आली आहे. आपण अशा पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. भाज्यांमध्ये क्षार जास्त प्रमाणात असतात. सुद्धा तुमच्या टेरेस आणि गॅलरीमध्ये जर जागा असेल तर अशा पालेभाज्या लावायला पाहिजेत. ह्या पालेभाज्या आपण फक्त सेंद्रिय पद्धतीने लावल्या आहेत. सेंद्रिय पद्धतीने लावलेल्या पालेभाज्या हल्ली मार्केटमध्ये आपल्याला मिळत नाहीत. केमिकल खतांचा वापर करून पिकवलेल्या भाज्या खाऊन आपल्या आरोग्यावर भरपूर दुष्परिणाम होत आहेत.
ही भाजी ही आपल्या किचन गार्डनमधली मुळा आहे. मुळा हा फक्त हिवाळ्यातच आपल्याला मिळतो, म्हणून आपल्या किचन गार्डनमध्ये आपण मुळा तर लावायलाच हवा. मुळा खाल्ल्याने आपली पचनशक्ती सुधारते आणि अपचनाचा त्रास दूर होतो. हा टेरेसवर कुंडीमध्ये लावल्यावर सुद्धा किती छान आला आहे बघा. आपल्या किचन गार्डनमधील आठवी भाजी ही व्हाईट कद्दू आहे. याची भाजीही केली जाते. ज्यांना हृदयासंबंधी काही आजार आहेत त्यांनी या व्हाईट कद्दूचे ज्यूस जरूर प्यावे. ज्यांना सतत विकनेसपणा वाटत असतो त्यांनी या व्हाईट कद्दूची भाजी जरूर खावावी. तुम्ही पण तुमच्या टेरेस आणि बाल्कनीमध्ये अशा भाज्या नक्की लावा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.